ए, काय
काय काय
काय प्रकार काय? अति घाई नेहमी माणसाला संकटात नाही. नाक तोंड फुटेल याचा विचार कर, जरा दमानं घे.
मला सांगा हो,
कुठलाही विचार करत असताना प्रत्येक माणसानं शांत चित्तानं ऐकावं, शांत चित्तानं बसावं आणि मग निर्णय घ्यावा.
दोन्ही बाजूला बोलता तुम्ही.
कसं काय भाई?
आताच तुम्ही म्हणालात मी म्हणे कर्तव्य दक्ष आहे, मला जबाबदारी मला जायचंय, आणि आता म्हणतात अति काही संकटात नाही.
आहे आहे, जायचंच आहे. आम्ही निघालो जाऊ.
तेव्हा आता कुठला निर्णय बसून घ्यावा, तेव्हा आता असं करूया.
आम्ही सर्व निर्णय शांत चित्तानेच घेतले.
आता तुम्हीच म्हणालात तेव्हा आता इथं तुम्ही बसा, मी इथं बसे, बसून बोलूया.
ते बसा, ते बसा,
आता तुम्हीच म्हणालात ना बसून निर्णय घ्यायला हवा, म्हणजे तुम्हीच म्हणता आणि तुम्हीच नाही म्हणता, म्हणजे उद्याचा दिवस म्हणजे वर्षभर बसायला तुमची तयारी आहे नाही?
तू खुशाल बस. आजचा एक दिवस नाही हा, नाही आजचा एक दिवस नाही, उद्याचा दिवस इथंच राहा, पुढील वर्ष वर्ष इथंच राहा. सर्व आमची नाही हा, तुला सांगतोय ते आहे.
आता तुम्ही म्हणालात म्हणजे आहे नाही, तुम्ही सांगितलं म्हणजे मला वाटतंय तर नाही, इथं कोणीच नको, फक्त तुम्ही हवे.
सर्व मित्रमंडळी घे, आम्हाला जमणार.
जरा थांबणार तू, दूर जाऊ नको, ये न जवळी असा रागे जाऊ नको, ये न जवळी असा जवळी असा जरा थांबणार जाऊ नको, आता तुम्ही जाऊ नका. जरा थांबणार, जरा थांबणार, जरा थांबणार दूर जाऊ नको, जवळी असा जवळी असा प्रेमाच्या संतांना तुझा होणार हवा, प्रेमाच्या संतांना तुझा होणार हवा, असा जवळी जाऊ नको, असा जवळी असा जवळी असा जवळी जाऊ नको, जवळी असा जवळी असा हा माझा अंतरीचा खुणते बंधन करावे. अंतरीचा खुणते बंधन करावे. असा जवळी उडी दूर जाऊ नको. पुढे जाऊ. असा जवळी उडी, असा जवळी उडी, असा जवळी उडी दूर जाऊ नको. जवळी असा जवळी असा जवळी असा जरा थांबना तू, जाऊ नको. जरा थांबना, जरा थांबना, जरा थांबना तू, जाऊ नको.